नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्त पंजाबी स्टाईल चटपटे जीरा आलू. याच्यासाठी इथे मी 4 बटाटे उकडून घेतले होते आणि सालं काढून त्याची तुकडे करून घेतलेत. पण एक लक्षात ठेवा की जेव्हा आपल्याला हे जीरा आलू बनवायचे असतील त्यावेळेला बटाटे एक तासभर आधी तरी, किमान तासभर आधी तरी उकडून ठेवा. म्हणजे हे बटाटे ना पूर्ण गार झाले पाहिजेत बेसिकली, कारण गरम बटाटे जेव्हा आपण परततो ना त्यावेळेला ते तुटण्याची जास्त शक्यता असते, म्हणून बटाटे जरा गार झाले पाहिजेत. तर चला बनवूया चटपटे जीरा आलू. त्याच्यासाठी पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. अगेन आता आपण बटाट्याची भाजी करतोय त्यामुळे तेल थोडंसं जास्त नेहमीपेक्षा, साधारण एक 3 ते 4 चमचे, थोडंसं अजून जास्त टाकलं तरी चालेल, पण तेल जरा जास्त लागतं. नाही तर काय होतं ना, पॅनला बटाटा चिकटतो किंवा तुटतो. जिरे घालायचं आहे, साधारण 2 चमचे जिरं घातले मी, थोडंसं हिंग आणि हळद. जिरं छान फुललं पाहिजे बरं का, व्यवस्थित जरा सारखं करून घेऊया. आणि आता हे जे आपण उकडून फोडी करून ठेवल्यात बटाट्याच्या त्या घालते मी त्याच्यात. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. जिरं हळद सगळ्या बटाट्यांना लागली पाहिजे. आता तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तिखट घाला. तिखटाचं प्रमाण तुम्ही ठरवा. इथे मी साधारण 1 चमचा तिखट घातलेला आहे. त्याच्यानंतर आलं मिरचीची पेस्ट घातली आहे मी थोडीशी. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे ना मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि आमचूर पावडर, आणि ही आहे ना ही काळी मिरी पूड आहे, एक पाव चमचा काळी मिरी पूड घातली आहे. त्याची ही चव भन्नाट लागते, मस्त लागते, नक्की ट्राय करा. आता हे आहे ही मी कसुरी मेथी आधी तव्यावर थोडीशी गरम करून घेतलेली आणि नंतर हाताने बारीक करून त्याची पावडर केलेली ती घालते आहे. कसुरी मेथीचं घातल्याने पण चव एकदम मस्त येते. थोडीशी साखर घालते चव बॅलन्स होण्यासाठी. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्हाला सांगते, हे चटपटे आलू इतके भन्नाट लागतात ना की असे नुसते पण खायला छान लागतात. आता बटाटे तर ॲक्च्युली आपण उकडूनच घेतले, त्यामुळे बटाटे शिजवणं हा प्रकार इकडे नाही आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, बटाटे ना थोडेसे लालसर झालेले पाहिजेत. बघू शकता तुम्ही, जेव्हा आपण परतत राहतो ना तेव्हा खालची बाजू बटाट्याची थोडीशी लालसर होते. आपल्याला असे लालसर थोडेसे बटाटे करायचे आहेत, म्हणजे ते चवीला अजून छान लागतात. तर बघू शकता तुम्ही, आपली मस्त चटपटे जीरा आलू तयार आहे. कशाही बरोबर खा, पोळी, चपाती, भाकरी, नान, पराठा. वरून चाट मसाला घातलाय थोडीशी अजून टेस्ट वाढवण्यासाठी. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.